नणंदबाई आहे, थोडी मजा घेऊ. बरोबर बोलले तुम्ही व्हिडिओ मध्ये. काय करणार आहेत आम्ही फक्त?
इकडे कॉन्ट्रॅक्ट दिलाय खिक्कीचा. खिक्की स्टार्ट.
किती वहिनी नाव बोललंय.
तर ही रांगोळी मस्त आमच्या मोनाताईंनी काढली होती. छान असं डेकोरेशन केलेलं होतं, तुम्ही बघू शकता. मध्ये मंडप, स्टेज, डेकोरेशन सगळं असं खूप सुंदर केलेलं होतं. व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण पुढे आमचं
हाय.
हाय.
मोठा विराट.
कशी कधी आले तुम्ही? Hi, hello.
लावते.
नणंदबाई आहे, थोडी मजा घेऊ. बरोबर बोलले तुम्ही व्हिडिओ मध्ये. काय करणार आहेत आम्ही फक्त?
इकडे कॉन्ट्रॅक्ट दिलाय खिक्कीचा. खिक्की स्टार्ट. खिक्की वहिनी.
अरे यार, काय बिचारीचं नाव. आता हे लोक ना इकडं मस्त फोटोशूट करताय.
एक
नेचरच्या सानिध्यामध्ये आमचा फोटोशूट चाललाय. हे आहेत आमचे फोटोग्राफर, आमचे जीजू, आमच्या ननन. हो हो, येत आहे सगळे, चालू ठेवा. चलो चलो, चल वीर चल. घेऊ मी?
नाही नाही, राहू दे ना. नाही नाही, आहे मी मी येऊन गेला, मी येऊन गेला.
तू येणार मध्ये.
मी येऊन गेला.
पंकज, बादल्या बाबा ना, बादल्या बाबा, तुम्ही आपली गेले ना ते. हॅलो, चला चला चला, बस तुम्ही.
या ठिकाणी जेवणाची तयारी आमची होत आहे. तुम्ही बघू शकता सगळेजण जेवायला बसले आहे. जेवणाचा मेनू हा एकदम छान असा होता.
खूप मजा आली आमची. तर जेवणाच्या मेनूमध्ये होतं पाटोळ्यांची भाजी, मसाल्याची भाकरी, पोळ्या, भात, असं सगळं काही होतं. आणि स्वयंपाक पण एकदम छान असा बनवलेला होता. तर मस्त आम्ही पोट भरून जेवण केलं. जिलेबी वगैरे होती स्वीटमध्ये. आधी लेडीजने जेवण केलं, नंतर जेंट्सने. बच्चा कंपनी पण मस्त एन्जॉय करत होती, जेवण करत होती छान असं. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.
स्वयंपाक टीम, कारागिरी टीम. काय ते पापड पापड दे.
तुझ्या तुझ्या बाळा
बघा ना, पापड टाका ना मग.
तर तुम्ही बघू शकता मेनू, पापड होते, सगळं काही एकदम छान असं जेवण बनवलेलं होतं आणि सगळे खूप एन्जॉय करत होते. आधी जेंट्सने लेडीजला वाढलं आणि नंतर मग सगळ्या लेडीजने जेंट्सला वाढलं. असं असं आम्ही जेवण सोबत केलं सगळ्यांनी. आम्ही जवळजवळ ऐंशी ते शंभर लोक होतो जेवणासाठी आणि सगळ्या प्रोग्रामसाठी. सगळ्यांनी कॉपरेट केलं. तुम्ही बघू शकता सगळ्या लेडीज या जेवण वाढत आहेत. खूप मजा आली आमची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मेनू मी तुम्हाला सांगितलंच आहे काय होता. तर अजून मी दोन अजून म्हणजे दोन आमचे पार्ट येतील
चला आता
अजून आमचा भजन राहिले, डान्स राहिले, फन गेम्स राहिले आहेत.
फोटोग्राफर आला, घास नका घ्यायच्या तोंडात.
फोटो काढताय का?
गेम्सचे व्हिडिओ पण मी टाकणार आहे.
व्हिडिओ
सिनियर सिटीजनसाठी पण गेम्स होते,
फोटो काढू का?
काढा काढा काढा.
सगळ्यांसाठी गेम होते. त्याच्यानंतर आम्ही अंताक्षरी खेळलो. रात्रीचे अकरा वाजले. रात्रीचं जेवण पण आम्ही एकलाच केलं.
बरोबर यायला पाहिजे भैया, तू पण यायला पाहिजे.
Happy anniversary.
अरे अॅनिव्हर्सरी का? हा, हॅपी अॅनिव्हर्सरी. दीपू कुठे आहे?
Hi, hello.
मग सांगू दे मला, त्यांचे गेले, सुवर्णाताई गेल्या ना. नाही, सुवर्णाताई गेले ना, त्यांना कॉल करून सांग.
येतो.
तो तिकडतो तो सोनू मला पोळी नाही, मला बसेल आम्ही काय चालेल.
अरे यार, तो तुम्ही देखा ना. हा, ठीक आहे, जाऊ द्या.
नाही, पूनम चांगली चपर चपर पटर पटर कटर कटर बोली.
मग ठीक आहे, करा ना आता, काय करू ना.